आपण पाहताय माझा सिटी न्यूज आणि आत्ताच एक मोठी बातमी पुण्यातून हाती येते, ती म्हणजे CPMच्या ऑफिसमध्ये एका पार्सलमधून काही बॉम्ब सदृश वस्तू आल्याची माहिती मिळते. अजित अभ्यंकर यांच्या नावाने ही वस्तू आल्याचं कळतंय. मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मंदार, काय माहिती आहे याबद्दल आणखी?
मिलिंद, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं पुण्यातील नारायणपेठेमध्ये कार्यालय आहे. या कार्यालयात काल दुपारी एक Parcel आलं. हे Parcel आज जेव्हा उघडण्यात आलं तेव्हा त्यामध्ये बॉम्ब सदृश वस्तू होत्या. त्यानंतर याची माहिती पोलिसांना देण्यात आली. हे Parcel अजित अभ्यंकर जे कम्युनिस्ट नेते आहेत त्यांच्या नावाने आलं होतं. पोलिसांना याची माहिती देण्यात आल्यानंतर याची तपासणी झाली असता त्याच्यामध्ये डिटोनेटर, त्याचबरोबर स्फोटक पावडर आणि बॉम्ब बनवण्यासाठी ज्या काही वस्तू लागतात या वस्तू आहेत हे समोर आलं. फक्त या वस्तूंची जोडणी करण्यात आली नव्हती, म्हणजे हा बॉम्ब जिवंत नव्हता, मात्र एका बॉम्ब बनवण्यासाठी ज्या काही आवश्यक गोष्टी असतात त्या सर्व त्याच्यामध्ये होत्या. आणि या बॉम्ब सोबतच एक पत्र देखील या Parcel सोबत होतं. या पत्रातील मायना काय आहे किंवा नक्की काय लिहिलेलं आहे हे मात्र उघड झालेलं नाही. मात्र या बॉम्बच्या माध्यमातून धमकी देण्यात आली आणि हा बॉम्ब पाठवण्यापाठीमागे काय उद्देश आहे हा आता पोलिसांच्या तपासाचा भाग आहे. अजित अभ्यंकर यांनी याबाबत पुण्यातील विश्रामबाग पोलिसांकडे तक्रार दिलेली आहे आणि पोलीस पुढचा तपास करतायत. मिलिंद.
मंदार, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.